Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ म्हणजे मुख्यतः काल सात नोव्हेंबरला महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत एक जी आर आलेला आहे आणि त्यामध्ये चार महत्त्वाच्या अशा शेतकऱ्यांसाठीच्या योजना त्या जी आरमध्ये दिलेल्या आहेत, त्याची आपण थोडक्यात चर्चा करूया. ज्या चार योजना आहेत त्यामध्ये मुख्यतः बी बी एफ पेरणी यंत्र, आपल्याला माहीत आहे की बी बी एफ पेरणी यंत्र हे म्हणजे रुंद वरंबा जो आहे सरी पद्धतीनं पेरणी करतात, त्यासाठी अनुदान आहे. पंचवीस हजार पेरणी यंत्र महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना शासन देणार आहे, त्यासाठी पन्नास टक्के एवढं अनुदान आहे. दुसरी जी योजना आहे ती म्हणजे वैयक्तिक शेततळे. वैयक्तिक शेततळ्यामध्ये शेतकरी बांधवांना अनुदान असतंच, परंतु थोडं अनुदानामध्ये वाढ झालेली आहे. आठ प्रकारचे शेततळे आहेत. आपण अर्ज करून महाडीबीटी वेब पोर्टलवर अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. शेतकरी सुविधा केंद्र ही सुद्धा एक योजना जी आहे या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्याच्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ केलेला आहे ते म्हणजे मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना. मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना जी आहे ही योजना शेतकऱ्यासाठी अत्यंत चांगली आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना पूर्वी कसं होतं की महाडीबीटी अंतर्गत ड्रोन होतं योजना, त्याला पन्नास टक्के एवढं अनुदान होतं किंवा चाळीस टक्के, परंतु मुख्यमंत्री ड्रोन योजनामध्ये शेतकऱ्याला ऐंशी टक्के एवढं अनुदान आहे. तर हे अनुदान कोणाला आहे? शेतकरी गट असतील, शेतकरी बचत गट, आत्मांतर्गत नोंद केलेले शेतकरी गट, ह्या सर्व शेतकरी गट आहेत. या शेतकरी गटांना शेतकरी ड्रोन घेण्यासाठी ऐंशी टक्के किंवा आठ लाख रुपये एवढं अनुदान आहे. आता यामध्ये अट एकच आहे की जर आपला शेतकरी गट आहे किंवा एफ पी ओ आहे त्यामध्ये किमान एक कृषी पदवीधर असणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला अतिशय चांगली जी योजना आहे drone योजना ही आपल्याला या योजनेतून मिळणार आहे. त्या योजनेसाठी आपल्याला अर्ज सुरू झालेले आहेत. महाडीबीटी dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला अर्ज करता येतात. फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वानुसार आपली निवड होणार आहे. तर मित्रांनो, ह्या ज्या काही चार योजना आहेत त्यामध्ये मुख्य अत्यंत चांगली योजना आहे. ह्या ड्रोन योजनेसाठी आपण अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. व्हिडिओ नक्कीच इतर शेतकऱ्यांना पाठवा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर कृषी वसंत फॉलो करा. Thank you.